नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Ekagraa Academy मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. 9 नोव्हेंबर 2025ला राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025ची पहिली डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची Prelims पार पडलेली आहे. भरपूर सारे संभावित आन्सर की, कट ऑफ आणि हे सगळं भरपूर सगळं मार्केटमध्ये चाललेलं आहे. अजून आयोगाची आन्सर की पण रिलीज नाही झालेली आणि थोडं कट ऑफ प्रेडिक्शन पण ते एक सर्टन डेटावर सगळ्यांचं म्हणजे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर कट ऑफ प्रेडिक्शन्स आहेत. आपण पण ते थोडंफार आपण एक बघू की कट ऑफ डायरेक्टली प्रेडिक्ट नाही करू शकत, संभावित आपण टेंटेटिव्ह कट ऑफ आज आपण सांगणार आहोत. त्याच्यानंतर पेपरचा लेवल, काठिण्य पातळी हे सर्वच आपल्याला डिस्कस करून जागा वाढ होणार आहे की नाही, त्याच्यानंतर नेक्स्ट ॲडचं काय, हे सर्व जे आहे गोष्टी आपल्याला डिस्कस करून आपण एक फक्त टेंटेटिव्ह कट ऑफ नाही बोलू शकत, पण एक अभ्यास कोणी सुरू करावा, म्हणजे जे खरंच राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची तयारी करतायत त्यांना तर पहिलाच डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे. जर समजा स्कोर जरी तुमचा खाली आला असेल, तुम्हाला नेक्स्ट इयर 6 महिन्यानंतरच परीक्षा आहे, म्हणून काय तू तयारी तुम्हाला तर कंटिन्यू ठेवायचीच आहे. म्हणून हे डायरेक्ट परिपूर्ण बघू शकता की कट ऑफ आपण डिस्कस करणार आहोत. पण त्याच्यापूर्वी त्याचा थोडा बॅकग्राऊंड जाणून घेऊया की जी ॲड आलेली जाहिरात क्रमांक 012/2025, जी राज्यसेवा पूर्व परीक्षा 2025ची ॲड आलेली, त्यात 28 सप्टेंबर एक्झाम डेट होती, जी 9 नोव्हेंबरला झाली. मराठवाड्यात दुष्काळ पडला आणि ओला दुष्काळ आणि त्याच्यामुळं बघू शकता की हा इश्यू झालेला होता. त्याच्यात आपल्याला बघायचं आहे की राज्यसेवा कंबाईंड होती, महाराष्ट्र नागरी सेवा राज्यपत्रे संयुक्त पूर्व परीक्षा, म्हणजे यात महसूल वन विभागामधलं वन सेवा पण आलं, राज्यसेवा पण आलं आणि स्थापत्य आपलं सिव्हिल इंजिनियर्सवाल्यांचं पण आलं. त्यात राज्यसेवेत वॅकन्सी बघा 127 आहेत, वन सेवेमध्ये 144 आणि सिव्हिलमध्ये 114. तर लक्षात ठेवा सिव्हिलमध्येचा तर कट ऑफ थोडं वाढू शकतो, कारण ह्याचा 3 वेगवेगळे कट ऑफ लागतील. त्यात पण जे वन सेवेची तयारी करतायत, कारण वन सेवेला एक स्पेसिफिक बघू शकता एलिजिबिलिटी लागते, म्हणून वन सेवेचा ॲज कम्पेअर्ड टू राज्यसेवा वन सेवेचा कट ऑफ कमी लागेल असा माझा अंदाज आहे. कारण वन सेवेमध्ये तुम्हाला एक स्पेसिफिक BSc तुमच्याकडं ॲग्रिकल्चर नाही तर BSc science आणि हे सगळे जे टेक्निकल सब्जेक्ट आहेत इंजिनिअरिंगवाले बॅकग्राऊंडवाले असतील तेच बघू शकता एलिजिबल होते. म्हणजे बरेच लोक एलिजिबल नव्हते वन सेवेसाठी, म्हणून लक्षात ठेवा. आणि इकडं 2 ऑप्शनल घ्यायचे होते, म्हणून 127 आणि 144, मग राज्यसेवेचा कट ऑफ कुठेतरी हायर पॉईंटला जाऊ शकतो आणि वन सेवेचा कट ऑफ कुठेतरी लोअर पॉईंटला जाऊ शकतो. पण आपल्याला 3-4 गोष्टी पण ह्याच्या महत्त्वाचं आहे. सर्वात पहिले ते किती लोक आलेत एक्झामला. राज्यसेवा परीक्षेत निम्मे उमेदवार गैरहजर, म्हणजे 50% उमेदवार आलेच नाहीत. त्यात पण हा फक्त नागपूरची जी स्टोरी आहे, लोकसत्ताची बातमी आहे की पेपर 1 4939 लोकांनी दिला तर CSATचं 4800, म्हणजे असे पण विद्यार्थी आपल्याला काय काय भेटतील की पेपर 1 दिला आणि पेपर 2 दिलेच नाही. त्यात पण नागपूर केंद्रावर बघू शकता की 8700 उमेदवारांनी अर्ज केले होते आणि 4900 लोक आलेत. म्हणजे जर असा अंदाज पकडला तर 50% लोक आलेच नाहीत परीक्षेला. आणि असाच काहीतरी मुंबईत पण प्रकार होता, आमच्या पण सेंटरमध्ये 50% लोक आलेच नव्हते. इथं तुम्ही बघू शकता की पुण्याची बातमी आहे, 11,000 व 11,000वर परीक्षांचे राज्यसेवा पूर्व परीक्षेला दांडी, म्हणजे 11,000 लोक राज्यसेवा पूर्व परीक्षा द्यायला आलेच नाहीत पुण्यामध्ये पण. हीच परिस्थिती प्रत्येक जिल्ह्यात बघू शकता आलटून पालटून बदलत गेलेली आहे. जसं नागपूरमध्ये 50% नव्हते, पुण्यामध्ये पण 30-40% ॲबसेंट होते, मुंबईमध्ये पण तोच कौल आपल्याला दिसायला भेटला की 50% लोक आलेच नाही. आणि ह्याचा कट ऑफवर भरपूर परिणाम होणार आहे, कारण ॲप्लिकेशन पण कमी आलेले आहेत, कारण 1.75 लाख ते 2 लाखच्या आसपासच फक्त ॲप्लिकेशन आलेले आहेत. आणि निम्मे लोकांनी जर समजा 40% लोकांनी जरी परीक्षा दिली नसेल तर 1.25 लाख नाही तर 1,10,000च्या आसपास लोकांनीच फक्त परीक्षा अटेम्प्ट केलेली आहे. त्यात पण फर्स्ट अटेम्प्टवाले 30-40 हजार लोक आहेत. मग त्यात पण सिरियस लोक किती आहेत ते भरपूर सारा. आणि एक्झामची लेवल जे आपल्याला माहीतच असेल की जी अजून एक बघायचं की नेक्स्ट ॲड, सर्वात पहिले तर एक्झाम लेवल कसं होतं ते आपण डिस्कस करत आहोत. Exam level it was moderate to tough. ॲव्हरेजच attempt लोकांचा जे झाला आहे तो 80-85च्या रेंजमध्ये झाला आहे. त्यात पण भरपूर फॅक्च्युअल डेटा आल्यामुळे भरपूर सारे प्रश्न चुकले आहेत. सीसॅट ऑलमोस्ट सगळ्यांचा क्वालिफाईंग होऊन जाईल, कारण सीसॅट क्वालिफाईंग टाईपमध्ये पेपर होता. पण आता नेक्स्ट जो जी गोष्ट येते ती येते जागा वाढ. म्हणजे जर आपण फर्स्ट साईडमध्ये बघितलं की जागा किती आहेत, राज्यसेवेसाठी फक्त 127 जागा आहेत आणि वन सेवेसाठी 144. वन सेवेची तर वाढणार नाही तेवढं कन्फर्म आहे. राज्यसेवेमध्ये वाढेल काय? आता सध्या काय चालू आहे, आता 11 नोव्हेंबर आहे, आजची डेट 11 नोव्हेंबर आहे. आणि बघू शकता 2026चं जे टेंटेटिव्ह शेड्यूल दिलेलं होता त्यानुसार जाहिरात डिसेंबर 2025 लिहिलं आहे आणि 31 मेला त्याची प्रिलिम्स होणार आहे, ऑगस्टला त्याचा रिझल्ट येईल आणि इथं कुठंतरी ऑक्टोबर नाही तर नोव्हेंबरला ह्याची मेन्स होईल पुढच्या वर्षी. मग लक्षात ठेवा पुढच्या वर्षीची ॲड डिसेंबरला शेड्यूल्ड आहे ऑलरेडी, म्हणून जागा वाढ भरपूर प्रयत्न करावे लागतील, कारण नागपूर अधिवेशन होणार आहे. आताच बघू शकता नागपूर अधिवेशनची डेट पण आलेली आहे. जर नागपूर अधिवेशनमध्ये, हिवाळी अधिवेशनमध्ये जर कुठेतरी पॉलिटिकल दबाव आणि हे सगळं प्रेशर मेंटेन केला तर जागा वाढ is possible, तरच पॉसिबल आहे. नाहीतर बघू शकता आयोग रेडी आहे की डिसेंबर 2025ला 26ची ॲड देतील, म्हणून मग जागा वाढ शक्यतो it is माझ्या हिशोबानं, म्हणजे माझं असं वैयक्तिक मत आहे की जागा वाढसाठी भरपूर प्रयत्न करावे लागतील आणि कदाचित जागा वाढ होणार नाही. म्हणून हे एक झालं, परीक्षेला गैरहजर होते, पुढची ॲड असेल, पेपरचा लेवल असेल, हे सर्व बघून आपण एक ओपन जनरल पूर्ण मी अपेक्षित कट ऑफ जे आहे ओपन जनरलसाठी लक्षात ठेवा 100 ते टोटल मी सांगितलं वन सेवेचा तर थोडाफार 5 मार्क खाली लागू शकतो, पण 127 जागा आहेत आणि त्यात पण मी ओपन जनरलला ना वॅकेन्सी बघितले किती आहेत, म्हणजे प्रॉपरली काउंट केले तर 11 ते फक्त 12 आहेत. म्हणजे लक्षात ठेवा जर 12 टाइम्स तर घ्यायचे असतील म्हणजे 120 ते 150 लोकच फक्त ओपनवाले मेन्सला जाणार आहेत. मग त्या हिशोबानं जर पेपरचा लेवल आणि हे सगळं बघितलं तर एक रेंज आहे, म्हणजे हाच कट ऑफ लागेल असं मी सांगत नाही आणि मी दावा पण करत नाही असा. पण मागच्या 3-4 वर्षाचे जर कट ऑफ जर बघितले आणि जर अभ्यास कोणी सुरू करायचा असेल तर हे आणि जर 19-20 होऊ शकतो, कारण 3-4 प्रश्नांवर डाऊट आहे की आयोग जसा ग्लोबल पीस इंडेक्सचा प्रश्न कॅन्सल होऊन जाईल, त्याच्यानंतर अजून तो इलेक्ट्रिकलचा जो प्रश्न होता जो सायन्समध्ये जे स्टार पॅरेलेल आणि पॅरेलेल सिरीजमध्ये जे सॉल्व्ह करायचा होता त्याचे 2 आन्सर निघत आहेत. ब्रिजस्टोनच्या मेथडमधनं वेगळा आन्सर निघतोय आणि सिरीज पॅरेलेल स्टार डेल्टामधनं वेगळा आन्सर निघतोय, म्हणून तो पण प्रश्न बाद होऊ शकतो. असे पण अजून 3-4 प्रश्न आहेत. मग सेकंड आन्सर की पण महत्त्वाची असणार आहे आयोगाच्या ह्याच्यावर. पण माझं असं म्हणणं आहे की ओपन जनरलचा कट ऑफ जो जाईल तो 105 ते 115च्या रेंजमध्ये राहील. आता हायर साईड का सांगतोय, वॅकन्सी कमी असल्यामुळं पेपर टफ होता. जर मागच्या वर्षी सारखीच वॅकन्सी असती तर हाच कट ऑफ मी 95 ते 105 दिला असता, 450-500 वॅकन्सी असती तर. आणि जो फिमेलचा आहे तो फिमेलचा मी 95 टू 105 देतोय. ठीक, ह्याच्या पुढे ज्यांचा स्कोर असेल तेच मला तर वाटतंय की डायरेक्टली डोळे बंद करून डायरेक्टली डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नची तुम्ही आन्सर रायटिंग एसे असेल, ऑप्शनल सब्जेक्ट असेल, ही सगळी तयारी केली पाहिजे. कारण वेळ वाया घालवण्यात काहीच अर्थ नाही आहे. कारण 2 महिने तुम्ही फक्त कंबाईन आणि ही सगळी जानेवारी 4पर्यंत परीक्षा देत बसला, त्याच्यानंतर जानेवारी एंडिंगला आयोग कुठेतरी रिझल्ट लावून टाकेल आणि मग 2 महिन्यात तुम्ही एसे ऑप्शनल ही सगळी तयारी करणं भरपूर अवघड खेळ होणार आहे. म्हणून जे आणि जे ऑलरेडी जे असे विद्यार्थी आहेत की जे डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला मनात धरूनच आहेत की करायचीच आहे तयारी, त्यांनी तर मग हे अपेक्षित कट ऑफ आणि हा सगळा व्हिडिओ बघण्याची गरजच नाही मला वाटतंय. 6 महिन्यात 31 मेला डायरेक्टली नेक्स्ट प्रिलिम शेड्यूल आहे, तिथं अपेक्षित आहे जास्त जागा येण्याची. तसेच बघू शकता भरपूर सारे पूर्ण पुढच्या 6 महिन्यातच म्हणजे 2026चं पूर्ण लाईनअप आहे सगळं शेड्यूल. म्हणून अपेक्षित कट ऑफ हे आमच्या म्हणजे पूर्ण जे आमची टीम आहे ती त्यांनी हा आकडा काढला की असा लागू शकतो. 117 आणि 118 जाणार नाही कदाचित सेकंड आन्सर की पण 105 ते 115च्या रेंजला राहणार एवढं कन्फर्म आहे. कारण ह्याच्या खाली येणार नाही, कारण ओपन जनरलला जागाच कमी आहेत, पूर्ण 11, 12 आणि 120. आणि काही काही लोक असे आहेत महाराष्ट्रात की त्यांनी 115 120 स्कोर केलेला आहे ऑलरेडी. जे टेंटेटिव्ह जे संभावित आन्सर की चालू आहे त्याच्यानी आयोगाच्या आन्सर कीनी त्यांचे पण 5-6 मार्क कमी होऊ शकतात, 5-10 मार्क, आणि मग आयोगाच्या सेकंड आन्सर कीनी अजून कमी होतात. म्हणून 105 ते 115 ओपन जनरलवाल्यांनी काय तयारी सुरू करण्यात काय हरकत नाही. हाच कट ऑफ लागेल ह्याचा मी दावा नाही करत, हा फक्त अपेक्षित कट ऑफ आहे आणि आमच्या एक्सपिरियन्स असेल, पूर्ण टीम असेल एकाग्र टीमची, त्या हिशोबानंच मी सांगत आहे, हाच दावा करत नाही. ह्याच्यापेक्षा भरपूर वेगळाही कट ऑफ लागू शकतो, depends on the second answer key also. आणि जागा वाढ भरपूर ह्याच्यात महत्त्वाचा इम्पॅक्ट रोल प्ले करणार आहेत, म्हणून लक्षात ठेवायचं आहे. पण माझं असं वैयक्तिक जर माझं मत विचारलं तर 100च्या वर ज्यांचे स्कोर आहे त्यांनी डिस्क्रिप्टिव्हचा थोडा 2 महिना स्लो बाय स्लो, म्हणजे कंबाईन परीक्षा तर आहे पण डिस्क्रिप्टिव्हची तयारी करण्यात काय हरकत नाही आहे आन्सर रायटिंगची.
आणि आपल्याला माहीतच असेल, 2026साठी यशस्वी बॅच लॉन्च झालेली आहे. जे 2026ची तयारी करतायत ते डिरेक्टली इथं तुम्ही बघू शकता की डिरेक्टली ॲडमिशन घेऊ शकता. इथं 17 ते 21 नोव्हेंबरपर्यंत डेमो लेक्चर्स फ्री आहे. ऑनलाईन होणार आहे, ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये बॅचेस आहेत, म्हणून डिरेक्टली तुम्ही तयारी करू शकता. मग आज इथंच थांबूया. बाकी सगळ्या अपडेट्ससाठी Ekagraa Academyचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.